नमस्कार मित्रांनो, तुमचं आई कुलस्वामिनी या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सोमवती अमावस्याला न विसरता करा तुलसी आणि पितृपूजन. यंदा 30 डिसेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्या आहे. वर्षाअखेरीस सोमवती अमावस्या आलेली आहे. अमावस्या अनेक दुर्मिळ योग घेऊन आली आहे. या मुहूर्तावरती तुलसी आणि पितरांच्या पूजेचे महत्त्व धर्मशास्त्राने सांगितले आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. हिंदू धर्मामध्ये सोमवती अमावस्याला अधिक महत्त्व आहे. सोमवती अमावस्या दर महिन्यात येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्याला सोमवती अमावस्या म्हणतात. दर अमावस्याला पितरांची पूजा करावी असे धर्मशास्त्र सांगतात. तेव्हा शक्य नसेल तर निदान सोमवती अमावस्याला पितरांची व तुळशीची पूजा शक्य करावी किंवा आवश्यक करावी असे शास्त्र सांगते. त्याबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सोमवती अमावस्याला शिवपार्वतींची पूजा केली जाते. सोमवार हा भगवान शंकरांचा, परंतु शंकरांची एकट्यांची पूजा करण्याचा आपल्याकडे प्रघात नाही. शिव आणि शक्ती या दोघांची एकत्रित पूजा केली जाते. सोमवती अमावस्याला देखील शंकर पार्वतींची पूजा केली जाते. तसेच तुळशीची देखील पूजा केली जाते. तुळशी मातेला हरिप्रिया असे देखील म्हटले जाते. म्हणजेच हरी आणि हर या दोघांची कृपा व्हावी म्हणून सोमवती अमावस्याला तुळशीची पूजा करणे असे सांगितले जाते. सोमवती अमावस्येचे काही महत्त्व आहे. मित्रांनो, सोमवती अमावस्याला पितरांचे स्मरण केले जाते. त्यांच्या नावे दान धर्म करून त्यांच्या आत्म्याला शांती प्राप्त व्हावी अशी प्रार्थना केली जाते. या दिवशी शंकर पार्वतींची विधिवत पूजा, गरिबांना दान धर्म, समाजसेवा, मात्र पितृसेवा केली जाते. तसेच 10 पटींनी जास्त पुण्य प्राप्त देखील होते असे म्हटले जाते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष दिसेल किंवा दिलेला असतो त्यांनी सोमवती अमावस्याला पितरांची पूजा आवश्यक करावी. तसेच केलेल्या पितरांचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होतो. पूजेची विधी पण आहे त्याच्यामध्ये. सोमवती अमावस्याला शक्य असल्यास सूर्योदयाआधी नदी स्नान करावे. नदी स्नान शक्य नसेल तर घरच्या घरी स्नान करताना गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा या पंचगंगाचे स्मरण करावे. शिवशंकर आणि पार्वतींची दूध आणि बेल फूल अक्षता वाहून पूजा करावी. धूपदीप दाखवा. ओम नमः शिवाय मंत्रांचा जप करून माळ वाहावी. दानधर्म करावा आणि पितरांचे स्मरण करून यथाशक्ती अन्नदान करावे. नव्या वर्षात पदार्पण करतानाचा पितरांचे आणि तुळशींच्या रूपाने भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेणे अधिक चांगले असते. त्यामुळे ही संधी अजिबात घालवू नका आणि वर दिल्याप्रमाणे तुलसी तथा पितृपूजन आणि करा आणि 1 जानेवारी 2025 पासून नवीन वर्षाची आनंदात सुरुवात करा. मित्रांनो, सोमवती अमावस्याला वरील दिलेल्याप्रमाणे भगवान शिवशंकर आणि पार्वती मातेची पूजा केल्याने अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि तुम्हाला त्याच्यापासून लाभ पण भेटेल. जर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली वाटली तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.